शेअर करा, सबस्क्राईब करा. सती अनसूया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. आश्रमाशी आले देव भिक्षा मागण्यास, नग्न दिगंबर व्हावे ऐसे बोलतात. आश्रमाशी आले देव भिक्षा मागण्यास, नग्न दिगंबर व्हावे ऐसे बोलतात. पतिव्रता तेव्हा मन खूप गोंधळले, पतिव्रता तेव्हा मन खूप गोंधळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. आज सती अनसूया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. स्मरण पतीचे केले तिने तीर्थ शिंपडले, आली रांगत खेळत लढीवाळ बाळ बाळे. स्मरण पतीचे केले तिने तीर्थ शिंपडविले, आली रांगत खेळत लढीवाळ बाळे. सत्व हरण्या गेले देव स्वतःच हरले, सत्व हरण्या गेले देव स्वतःच हारले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. सती अनसूया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. दुग्धपान बाळा दिले तिने देव तृप्त केले, बाळा जो जो रे जो जो अनसूया माता बोले. दुग्धपान बाळा दिले तिने देव तृप्त केले, बाळा जो जो रे जो जो अनसूया माता बोले. भाग्यवान अनसूया देव खेळविले, भाग्य अनसूया देव बाळा देव खेळविले, ब्रह्मा विष्णू महेशाचे भाग्य उजळले. सती अनसूया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले.